भालचंद्र कुमार लातूर झालेला आहे.
सर ही पाहिजे.
त्यानंतर मी मुंबई मराठीचे विश्वस्त देवदास मडालीजी, आमचे विश्वस्त अजय वैद्यजी, त्यानंतर नाट्य शुक्रवार समिती सदस्य अभिनेते रवींद्र देवधरजी, नयना दहाकरजी, पत्रकार रजनीश राणेजी, गणनीय वर्गात अभिनेते रमेश वाणी आणि मंगेश सातपुते. एवढ्या सगळ्यांना व्यासपीठावर बोलवण्याचं कारण हे आहे की माणसं, गर्दी आणि दर्दी ही सगळी इथे आहे.
स्टार्ट झालं. बंद करून परत ओपन करा.
आज थोडंसं येत आहे. आज हा जो आपण उपक्रम सुरू केलेला आहे, दिवसागणिक याचा आकार आणि व्याप्ती वाढते आहे आणि उत्तमोत्तम कलाकृती इथे सादर केल्या जात आहे. नाट्य कलाकृती ही मुख्य असताना मी फार वेळ घेणार नाही, परंतु जेव्हा ही नाट्य शुक्रवारची संकल्पना आम्ही सुरू केली त्याचा जो काही गाभा होता, मी आमचे विश्वस्त देवदास मंडळांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात याचा घोषवारा करा की ही संकल्पना आम्ही का केली, कशासाठी सुरू केली, त्याला कसा रिस्पॉन्स मिळतोय. त्यानंतर मग प्रेमानंद गजबी साहेब आपल्या सगळ्यांच्या वतीने दोन शब्द बोलतील आणि मग आपण या नाट्यकृतीचा आस्वाद घेणार आहोत. पण त्यापूर्वी मला असं वाटतं आपण प्रेमानंद गजबींचं स्वागत करूया. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने मी आमच्या सहकार्यांना विनंती करतो. सहकारी आहेत का? हा, मला असं वाटतं की आज घाशीराम दिग्दर्शक भालचंद्र कुमार आपल्यात उपलब्ध आहेत, तर तुमच्या हस्ते त्यांचं स्वागत व्हावं यासारखा दुसरा जो योग असू शकत नाही. Sir please. त्यानंतरचा दुसरा सत्कार असा होता, मी प्रेमानंद गजबी साहेबांना विनंती करेन की त्यांनी घाशीराम दिग्दर्शक भालचंद्र कुमार यांचा सत्कार करावा. म्हणजे फोटो तोच असेल परंतु मोमेंटो वेगळा असेल. हिंदी घाशीराम कोतवाल ज्याला घास्य आहे त्याचं पूर्ण दिग्दर्शन जे आहे ते भालचंद्र कुमार यांनी घेतलं. आणि मला मगाशी सांगायला आवडतं, लोक असं म्हणतात की नाट्य कलाकृतीला बुकिंग नसतं, पैसा मिळत नसतो. आकडा सांगू म्हणजे हल्ली काय भीती असते इन्कम टॅक्सची डाग पडेल, ईडी वगैरे करेल.
सर एक मिनिट.
9 लाखाचं बुकिंग आजच्या तारखेपर्यंत झालेलं आहे उद्याच्या शोसाठी. मला असं वाटतं दिवसागणिक नाट्यकृतीला मिळणारा प्रतिसाद आहे हा असाच वाढत चालला आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद मिळाला तर प्रत्येक नाट्यकृतीच्या नशीबी येईल. मी भालचंद्रजींना विनंती करतो की तुम्ही गजबींचं स्वागत
मुंबई मराठी पत्रकार संघाने ही नाट्य शुक्रवार कार्यशाळा जी आहे ही संदीप चव्हाण आमचे अध्यक्ष यांच्या डोक्यात मला ही संकल्पना होती आणि ती सुरू केली. त्याची जबाबदारी त्यांनी माझ्या डोक्यावर टाकली. कारण त्यांना कधीतरी कळलं की 45 साली कुठे नाट्य कधी पारितोषिक मिळालं असं त्यांना कळलं आणि त्यांनी मला धरलं, सांगितलं, त्यांनी सुरू केलं. त्यांचा हेतू खूपच चांगला आहे की मंत्रालय, LIC, BMC, police आणि सगळे जे कर्मचारी झाले त्यांना शेवटच्या शुक्रवारी, महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी, कारण शनिवार जो असतो तेव्हा सुट्टी असते, जाता जाता संध्याकाळी एखादं नाटक, प्रायोगिक नाटक, दीर्घांक असं बघायला मिळावं म्हणून आम्ही हा प्रयोग सुरू केला. आणि आतापर्यंत जवळजवळ 8 संस्थांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे की आम्ही ते करू इच्छितो म्हणून. त्यातला पहिला जो आहे तो रजनीकांत देवकर साहेबांचा जो मी भारतीय गेल्या वेळेला झालाच होता त्यावेळेला मी नव्हतो इकडे, पण तो प्रयोग झाला. आता हा दुसरा प्रयोग आहे. केवळ मराठी दीर्घांक आणि एकांकिका यांना जागा मिळावी, त्यांना प्रसिद्धी मिळावी आणि आमच्या परीने जेवढं काही पूर्ण पाकळी जे आम्ही देऊ ते आम्ही देऊ, या पद्धतीने आम्ही हे सुरू केलेलं आहे. किती रिस्पॉन्स मिळतो चांगला ते बघूया. माझ्या मते आतापर्यंत चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे असं मला वाटतंय. बाकी आताच्या व्यासपीठावर आहेत त्यातले जे दिग्गज जे आहेत, भालचंद्र कुबल हे बाकीचे दिग्गज आहेत, पण जे माझ्यावर रुईयाशी संबंधित होते त्यामध्ये भालचंद्र कुबल, मंगेश सातपुते, हा मंगेश सातपुते, रमेश वाणी माझ्या रुईयाचा नव्हता पण माझ्या लहानपणापासून मित्र, हे सगळे माझे परिचित सगळी मंडळी आहेत. रजनीश राणे माझ्या लहानपणापासून मित्र सगळे. आणि प्रेमानंद गजबे यांची किरवंत जे आहे ते माझ्या डोक्यात बसलेलं होते तेव्हापासून, त्यामुळे प्रेमानंद गजबेवर आमचं खूपच प्रेम आहे, काही प्रश्नच नाही. आणि माझे सहकारी अजय गडकर हे सुद्धा आता इकडे उपस्थित आहेत. आणि नैना रहाळकर, रवींद्र देवल हे माझ्या कमिटीमध्ये आहेत, नाट्य शुक्रवार कमिटीमध्ये आहेत. तर माझा प्रयत्न हा आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी हा प्रयोग पाहू, हे सगळे प्रयोग पाहू, आम्हाला सुरुवात प्रतिसाद द्यावा. याच्यामध्ये पैसे कमवण्याचा अजिबात उद्देश नाही आहे पत्रकार संघाचा. मराठी भाषा आणि मराठी भाषेतले वेगवेगळे प्रयोग लोकांपर्यंत जावेत म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. धन्यवाद. रमेश वाणी आणि मंगेश सातपुते, रजनीश राणे हे रवींद्र समोर सगळे सहकारी होते. लेखक साहेब.
देण्याचा प्रयत्न.
आता मग ते ज्येष्ठ लेखक श्रीमंत प्रेमानंद गजबे साहेब होते.
नमस्कार सर्वांना. मुंबई मराठी पत्रकार संघ आणि नाटक हे जोडायचं कसा हा एक प्रश्न, कारण सगळी पत्रकार मंडळी आतल्या गोष्टी बाहेर काढल्या आहे. सगळ्या बाहेर त्यांना आत घेतात, यासाठी यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. आणि इथे असलेला प्रेक्षक वर्ग नाट्यवेडा आहे, याच्याबद्दल काही वाद नाही. आता एवढ्या संख्येने आर्ट वाट त्याला आपण असं म्हणतो, आता गर्दीची वेळ आहे, तिकडे न जाता इकडे आले, ही छान गोष्ट आहे. आणि प्रत्येक शुक्रवार हा हाऊसफुल जाईल याच्याबद्दल मला शंका नाही, कारण इथे सगळे 5:30 वाजता 6 वाजता ऑफिस होताना एकदा लोकांना कळलं की आज कुठलं नाटक आहे, तर निश्चितपणानं लोक आणि प्रायोगिक रंगभूमीवर प्रेम करणारा मराठी प्रेक्षक ही तर आणि मुंबई मराठी पत्रकार संघ माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि खूप मोठं काम. हा हॉल बघितला असं वाटतं की आपण लग्नासाठी आलो की नाटक बघायला, म्हणजे लग्न वगैरे होतात. आणि चांगली गोष्ट आहे, जिथे काही घडत नसेल तिथे आपल्याकडे म्हणजे थिएटरमध्ये सुद्धा, म्हणजे आमच्याकडे वीर सावरकर थिएटर यांच्या नावाचं एक थिएटर आहे, एरवी सगळी लग्न होत राहतात. कधीतरी कामगार मंडळांची स्पर्धा असते तेव्हा काही 15-20 दिवस नाटक होतं, बाकी सगळं लग्न किंवा मग कोणाची मुंज असेल किंवा आणखी कोणाचं काही असेल अशा उपक्रमांना. कारण पैसा ही गोष्ट अशी आहे दुर्मिळ आहे मराठी माणसांसाठी, नाहीतर टाटा बिर्लासारखी काही वेगळे काही उपक्रम घडले असते, पण नाटकामुळे मराठी माणसांनी आपलं नुकसान करून घेतलं की काय असे कधी कधी वाटायला लागतात. पण छान गोष्ट आहे सगळी तुमच्या कालखंडामध्ये सगळं वेगळं उभं राहते, त्याबद्दल तुमचं पुन्हा अभिनंदन. आणि आविष्कार निर्मित गोलकोंडा डायमंड्स नावही नाटकाचं वेगळं आहे आणि ते वेगळे पण इथं आपल्याला अनुभवायला मिळेल, त्याबद्दल मला शंका नाही. धन्यवाद. आणि आपण आम्हाला आम्ही भालचंद्र कुबल बद्दल आजच दोन शब्द बोलून ठेवतो. ते खास कोलबन जब्बार पटेलांचं आणि हे त्या हा प्रयोग बघितल्यानंतर जमलं तर उद्या टाटा थिएटरला जा, 3000 मधला किती तिकीट आहे? 3000 असते खिशात 3000, तर नक्की जाऊन तुम्ही बघा. म्हणजे तर त्या खाच्या पूर्वाची आठवण तुम्हाला अजिबात येणार नाही. इतका वेगळा प्रयोग सगळ्या अर्थाने उत्तम प्रयोग सादर केलेला आहे. त्या टीमचंही मी इथेच अभिनंदन करतो. पुढे नंतर मला संधी मिळेल ना मिळेल, पण इथेच मी भालचंद्र, तू मराठी रंगभूमीचा उद्याचा मोठा दिग्गज बनला आहेस, त्याबद्दल माझा मन आहे. हे मी मित्र म्हणून अजिबात बोलतो. तू जे काम करून ठेवलेलं आहे जब्बारचे आणि तोडीचं काम आहे, त्याच्या पुढे एक पाऊल पुढचं आहे. धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाट्यप्रयोग संपल्यानंतर एक पेटी आपण बाहेर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ऐच्छिक विनंती जी आहे कलाकृती आवडतात देऊ शकता. आपला प्रयोग पूर्णतः मोफत आहे, पण नाटक जर आवडलं तर नाट्य कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही त्या पेटीत अवश्य कार्यक्रम करू शकता.
आणखी एक गोष्ट सांगायची राहिली ती अशी की नाटक संपल्यानंतर लेखक आले असतील तर किंवा दिग्दर्शक आणि कलाकार इथे आपल्यासमोर बसतील आणि आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा होईल, काही अडचण नाही त्यामध्ये. आमचा हा प्रायोगिक दीर्घांक एकांकिकेसाठी जसा प्रयोग आहे हा, तसंच आम्ही सुद्धा हे प्रायोगिकच त्याला करतोय. अजून आमचं स्टेज पूर्णपणे उभं राहिलेलं नाही याची आम्हाला कल्पना आहे, पण आम्ही सगळे प्रयत्न करतो. त्यासाठी संदीप चव्हाण स्वतःची ताकद लावून सगळी आर्थिक बाजू आमच्या मागे उभी करतायत पत्रकार संघाचे अध्यक्ष असल्यामुळे, पण ते लवकरात लवकर पूर्ण होईल असं मला वाटतं. काही मागे पुढे चूक होऊन राहिलं असेल तर त्याबद्दल क्षमा करा. धन्यवाद.
लाईव्ह कुठे कोणत्या ॲपमध्ये? कुठलं लाईव्ह करणार आहे?